अमाय, हे पोरगी कुठे गेली गड्या? इले म्हटलं मामाच्या घरी जा आणि हे मेथीची भाजी नेऊन दे म्हणत होती, तर हेही अशी आहे, इथंच बसली होती, गेली असं आता खेळाले. नाव काम नाही ऐकत, बातच गायब होते. आता कुठं गेली ना काय नाहीये, नेऊन दिली असती भाजी तर. असा हिचं काम, बातच उठून पळते. आता चाल गड्या, मीच जाऊन देऊन देतो ना, नाही तर मग घरी राहिल्या राहिल्या ठेवल्या ठेवल्या नाही चिमून जाते भाजी. एक तर फ्रीज नाही आहे घरी, आणि उन्हाळ्यात तर भाजीपाला बातच चिमते. हिरवा भाजीपाला तर 2-3 दिवस टिकतच नाही, रात्रभरात तर चिमल्यासारखे होऊन जाते. मलेच जा लागन आता पवनच्या घरी. चालले काले चालले जातो, तसंही काय म्हणते लय दिवस झाले गेली नाही त्याच्या घरी. अमाय रुपा, गावात आला काय हो भाजीपालावाला? मेथीची भाजी घेऊन चालली? नाही हो आशा, भाजीपालावाला की नाही आला. हे मेथी काय वावरातली होय म्हटलं, खावासाठी लावले वावरात थोडीशी दोन एक वाफे. आमची तर यायले म्हटलं घेऊन ये जा म्हटलं मेथीची भाजी पराठे गी बनवाले, तर लय मोठी घेऊन आले. आणि तेवढी मोठी भाजी खाणं होते काय, त्याच्यानं म्हटलं घरी ठेवन तर वाढून जाईन म्हटलं. आता एवढी मोठी भाजी काय करू, तर नेऊन देतो म्हटलं थोडीशी भाजी पवनच्या घरी. हा काय त्या वावरात आहे ना मेथीची भाजी? अहो तर मग विकत जाणं रुपा. हा आता उन्हाळ्यात मेथी किती महाग भेटते, 10 रुपये 15 रुपये 20 रुपये गड्डी म्हणते उन्हाळ्यात. हा विकत जाणं, तेच तुझे पैसे खर्च पाण्याले होऊन जाईन. हा मस्त स्वतःही खात जाय आणि गावात बी विकत जाय, पैसे होऊन जाईन ना. आता घेते का नाही घेत त्याच्यानं आणत नाही मी. आ खपन तर चांगलं आहे, आणि नाही खपलं तर मग आ वाया जाईन ना. नाही हो रुपा, वाया कायले जाते, वाया घ्या नाही जात भाजी, काय वाया जाईन काय? आ खपन तेवढं खपन, नाही खपलं तर मस्त कोरवा बनवजो ना. आ मस्त वाळू टाकजो भाजी आणि वाळवून डब्यात भरून ठेवजो. मग तर आपण भज्यात टाकतो, बेसनात टाकतो. आ मेथीची भाजी काही वाया नाही जात, वाळवून ठेवू शकतो आपण डब्यात भरून. अमाय हो गड्या, पाय हो अशा माझ्या दिमागातच नाही आहे हे का मेथीची भाजी वाळवून ठेवा म्हणून. अशा मी बी पागल. आता तू न सांगितलं तर आता आणन मी गावात भाजी विकाले. हो हो घेऊन ये जा आणि मले देजो दोन गड्ड्या, काय रुपये गड्डी विकतात तू तर. काय भाव विकन व, आपले 10 रुपये गड्डी देऊन देईन. आ जो भाव बाजारात चालू आहे त्याच भावात विका लागन. बरं ठीक आहे ना, घेऊन ये लेकाले, देऊन देजो मला दोन गड्ड्या मग. पाहिन ना आता उद्या परवा पाहा लागन, मग तर होळीच जवळ येते, मग होळीचे काम आहे, तर उद्या नाही तर परवा आणन मग, है ना. बरं ठीक आहे ना, चल मग येतो. बरं ये मग.
राधा, 9 वाजता जा लागते म्हटलं कामाले. आ लवकर लवकर स्वयंपाक बनवणं, 9 वाजून जाते तरी स्वयंपाक नाही होत तू या. आ सकाळी लवकर उठत जाय ना थोडीशी.
अहो पवनजी, ह्या 2 दिवसापासून मला बरंच नाही वाटून राहिलं ना, खरंच सांगतो मला चांगलंच नाही लागून राहिलं. नाही तर मी लवकर नाही उठत काय, लवकरच उठतो आणि 9 वाजेपर्यंत तुमचा डबाही बनवून देतो. पण काय माहीत काय झालं ते या 2 दिवसापासून लय झोपच लय लागते मला, आळसच येते.
दिवसभर तर झोपत राहतं. आ आता तर कामाले नाही जाऊन राहिली तरी आळस येते ना आळस येते. घरी राहू राहू जास्त आळशी झाली तू.
नाही ना हो, तसं नाही आहे ना. आळशी कायले, कामाले गी जातो ना, पण काय माहीत काय झालं मला एवढ्यात तर लय झोप लागते आणि असं वाटते झोपूनच राहावं, आरामच करावं, कामच नाही करावं असंच वाटते मले.
हा काय, मग आराम करजो, पहिले डब्बा बनवतो. आ 8 वाजून गेले, 9 वाजता निघा लागते मले. हा अजून नाश्ता वाश्ता करा लागन मले, का उपाशीच पाठवतं?
नाही हो, आता काय पटकन भाजी बनवतो आणि पोळ्या बनवून देतो दोन चार. हा काय टाईम लागते काय? 9 वाजता जाऊन राहिले ना, होते स्वयंपाक अर्ध्या घंट्यात तर बनवून देतो मी.
बरं बरं, बनव मग लवकर.
चाल गड्या, पहिले भाजी बनवून घेतो, भाजी शिजायला टाईम लागते. पोळ्या काय चालता बोलता दोन चार पोळ्या लवकर टाकणं होते. काय झालं गड्या, सकाळी सकाळी उलट्या होऊन राहिल्या? काय झालं गड्या, उलट्या उलट्याच होऊन राहिल्या. कालही उलटी, आजही उलटी. हा काय झालं असन मले? कमजोर तर नाही झाली मी? कमजोरी आली असन मले, म्हणूनच उलट्या होऊन राहिल्या अन कसंच कसंही लागते. चाल गड्या, पटकन तोंड धुतं, हातपाय धुतं आणि याचा डब्बा बनवून देतो, नाही तर अजून मलेच बोलन, 9 वाजले म्हणन तरी तुझा डब्बा नाही बनला. अमाय, जळले काय गड्या कांदे? नाही जळले. मी म्हटलं जळले काय गड्या कांदे. इस्तच नाही आहे ना चुलीत, नाही तर आतापर्यंत काळे काळे झाले असते कांदे. चाल गड्या, आता इस्त विस्त पेटवतो मस्त आणि स्वयंपाक बनवतो. अमाय अमाय, अजून कसं तरी लागून राहिलं मले. चाल बाबा, पटकन जातो, नाही तिथंच उलटी करून देईन.
राधा, काय झालं? आ काय चालू आहे? काय झालं म्हटलं? काय झालं? आ काय करून राहिली इकडे तू?
अहो 2 मिनिट थांबा, सांगतो मी. 2 मिनिट थांबा, मला तोंड धुवू द्या, गुल्ला करू द्या.
बरं.
अहो एक काम करता काय, पहिले तुम्ही ते कढई खाली ठेवून द्या म्हटलं. चुलीवरची कढई खाली ठेवा, नाही तर कांदे मिरच्या जळून जाईल.
बरं, बोल आता, काय झालं, काय म्हणतं?
अहो पवनजी, पहा बरं, ताप गीप आहे काय मले तर? आ हात लावून पहा बरं, गरम अंग लागते काय तर.
नाही राधा, अंग तर थंडच आहे. आ काहून काय झालं, बरं नाही वाटून राहिलं काय?
काय माहिती काय झालं तर. आ ह्या 2-3 दिवसापासून पाहूनच राहिले मी. स्वयंपाकाले बसली तर मले उलट्याच होते. आ भाजी बनवाले बसली तर मले उलट्याच होते. पोळ्या बनवून तर काहीच नाही होत मले. आ पोळ्या बनवून घेतो, पण जेव्हाही मी भाजी बनवाले बसली का मायानं तो कांद्याचा वास आणि लसणाचा वास सहनच नाही होत, उलट्याच होते.
अन काय बोलतं, पहिले तर नाही होत होतं असं. आ भाजी बनवत होती, पोळ्या बनवत होती, पण आताच काहून होऊन राहिलं म्हटलं? आ काहून काय झालं?
अव मलेच नाही माहीत ना मायासंग असं काहून होऊन राहिलं तर. हा ह्या 2-3 दिवसापासून पाहून राहिले मी, मला बरंच नाही लागून राहिलं. हा मळमळ लागन तर डोकं घुमल्यावानी वाटते, तर उलट्याच होते. कसंच कसं वाटून राहिलं मले. दवाखान्यात जा लागते मले आता. कमजोरी आली असन त्याच्यानं वाटून राहिलं असन मले तसं नाही.
आता होतच राहते. आ उलट्या येणं, चक्कर येणं, कमजोरी होतच राहते. तू कमी पाणी पित असन त्याच्यानं होईये तुले कमजोरी येते. पोटभर पाणी पित जाय अन तंदुरुस्त राहत जाय.
मस्त दिवसातून 10-12 ग्लास पाणी पेत जाय ना, आ आणि आराम करत जाय. आता का कामाले तर नाही जात, घरीच राह नाही तरी कमजोरी येते म्हणतं. हा घरी घरी राहून कायची कमजोरी येऊन राहिली तुले?
काय माहिती काय होय ना काय नाही, तर दवाखान्यात दाखवाच लागन मले. हा आता ह्या हप्त्यात पाहिजा बरं, कामावरचे पैसे भेटन तर चाललंच जाऊ दवाखान्यात.
बरं ठीक आहे ना, हप्त्याभर कायले, उद्याच चाललो जाऊ दवाखान्यात. आज संध्याकाळी मागतो मी माझ्या ठेकेदारले पैसे आणि उद्या चाललो जाऊ हा दवाखान्यात. मग ते काय ब्लड टेस्ट करू तर माहीतच होते कमजोरी आहे काय आहे, कोणती बिमारी आहे. ब्लड टेस्ट केल्यानं सगळंच माहीत होते. उद्या चाललो जाऊ मग दवाखान्यात.
बरं ठीक आहे ना, तर मी काय म्हणतो, बनवता काय तुम्ही? भाजी बनवून घ्या, तोपर्यंत मी थोडीशी लेटतो 5-10 मिनिट. मला आता थोडंसं बरं नाही वाटून राहिलं.
बरं ठीक आहे ना, निंबू पाणी बनवून देऊ काय? हा निंबू पाणी बनवून देतो, निंबू पाणी पे आणि आराम कर.
तसं करा, मला निंबू पाणी बनवून द्या, मी थोडीशी आराम करतो, तुम्ही भाजी बनवून घ्या. हा आणि भाजी बनल्यावर आवाज दे जा, मी पोळ्या टाकून देईन मग.
बरं ठीक आहे ना, कर मग आराम, मी आणतो निंबू पाणी बनवून.
बरं.
आजी खेळायला जाऊ दे ना मले, कालपासून जाऊच नाही देत. जाऊ दे ना आजी, थोडासा केला ना येऊन जाईन, जाऊ दे ना.
नाही म्हटलं ना तुले, हा काही गरज नाही बाहेर जावाची. हा जंगलात जातो तू घुमाले. त्या दिवशी किती मोठ्या कासकोऱ्या लागल्या होत्या माहित आहे ना? हा पूर्ण कपडे खराब, हा तुझे हातपाय खराब, तोंडही कसं झालं होतं त्या दिवशी, हा पूर्ण लाल लाल अंग झालं होतं. तरी जाऊ काय आजीन, जाऊ काय आजीन. काही बाहेर नको जाऊ, घरातल्या घरात खेळ, नाही तर टीव्ही पाय चुपचाप, नाही तर मग अभ्यास कर. हा अभ्यास तर नाही करत, पुस्तक उघडून नाही पाहत.
आजी शाळेत नाही जात काय मी अभ्यास करायला? शाळेत बी अभ्यास करायला लावतं आणि घरी अभ्यास करायला लावतं. जाऊ दे ना मले बाहेर, हा घंटाभर केलं ना येऊन जाईन मी, जाऊ दे ना आजी.
नाही म्हटलं ना तुले, हा ऐकायला नाही येत काय? नाही म्हटलं तर चुपचाप घरात होय, अभ्यास कर जाय. आता पेपर आहे ना पुढच्या महिन्यात 1 तारखेपासून, अभ्यास कर मग आता जाय.
जाऊ दे ना आजी, जाऊ दे ना. कालही दिवसभर मला घरातच कोंडून ठेवलं, आज आहे ना जाऊ दे, जाऊ दे ना.
नाही म्हटलं ना गण्या, नाही तर नाही. आता पेपर जवळ आहे, हा आता या 2-3 दिवसानं होळी येते, मग होळीत अभ्यास नाही करशील? हा होळीच्या सुट्ट्या, हा अभ्यास कर आता, 1 तारखेपासून पेपर आहे. हा पहिला नंबर आला पाहिजे ना तू या. जाय बरं अभ्यास कर. गणितात ढब्बू आहे म्हणते ना तू, जाय गणिताचा अभ्यास कर, फाडे पाठ कर तिकडे, कोणते एक दोनाचे पाडे एक एक बेचे होत, जाय बरं.
जाऊ दे, अशीच करतो तू, जाऊ नाही देत मले. मी नाही अभ्यास करत, मी झोपतो आता.
असा आहे पोट्ट, अभ्यास तर नाव करतच नाही बापा. अभ्यास कर रे, अभ्यास कर रे, तर जीवावरच येते त्याचा अभ्यास करायले. झोपतो म्हणते आता, कुठं झोप लागते त्याले, जाऊन तिकडे लक्ष्मीले मॅड करन. चल बापा पाहतो त्याले, नाही तर सुटकन पळून जाईन घराच्या बाहेर. गण्या.
जाय आजी, बोलू नको माझ्या संग, जाय तू तिकडे.
चाल गड्या, आता पटकन मेथीची भाजी देऊन देतो राधाले आणि चालले जातो घरी. घरी जाऊन कामं गिमं करा लागन, तसेच आहे घरचे कामं. पवन काय माहित कामाला गेला का जावाचा आहे तर. अमाय, हे काऊन सकाळी सकाळी झोपले? काय झालं गड्या इले? वहिनी?
या ना ताई, बसा.
काय झालं म्हटलं, काऊन लोटले सकाळी सकाळी? बरं नाही वाटून राहिलं काय?
नाही ना ताई, बरंच नाही लागून राहिलं मला 2-3 दिवसापासून. काय माहीत काय झालं तर, ताप गीप नाही आहे पण बरंच नाही वाटून राहिलं. मळमळ लागते तर भारी भारी डोकं वाटते आणि झोपच लई लागते. यायले म्हणून राहिली मी, जाऊ म्हटलं दवाखान्यात, तर उद्या नेईन म्हणते, ब्लड टेस्ट गी करून पाहा लागन काय आहे ना काय नाही. तर काय माहीत काहून असं होऊन राहिलं तर या 2-3 दिवसापासून.
हो काय, जेवण गिवण धकते का जेवणही नाही धकत?
जेवणही धकते, कामही करतो, सगळेच कामं करून घेतो, अन पण भाजी बनवा तर लसणाचा वास आणि कांद्याचा वास अजिबात सहन नाही होत. भाजी बनवायला बसली म्हणजे उलट्याच होते मले. तर यायले म्हटलं तुम्ही भाजी बनवून घ्या आणि पोळ्या मी बनवून देईन म्हटलं, तोपर्यंत 5 एक मिनिट लोटतो म्हणत होती, त्याच्यानं लोटली होती.
हो काय, कधीपासून होऊन राहिलं हे असं? ह्या 2-3 दिवसापासून?
हो, ह्या 2-3 दिवसापासून.
हो काय. अन वहिनी, मी हे म्हणत होते, तुमचे पिरियड जी बरोबर येते म्हटलं, बरोबर तारखेवर?
हो ताई, बरोबरच येते ना, पण ह्या महिन्यात अजून आलेच ते.
हो काय, ह्या महिन्यात येवायचे आहे ना, तर म्हटलं तारीख गेली पिरियडची का येवाचीच आहे म्हटलं?
पिरियडची तारीख काय गेली ना ताई, 15 तारखेलाच यायला पाहिजे होती माई पाळी, पण अजून आली नाही. आजची तर 20 तारीख आहे.
हो काय, तर एक काम कर ना मग, हा ते प्रेग्नन्सी टेस्ट किट भेटते तर चेक करून पाहिजा काय आहे काय नाही तर, हा माहीतच होते मग.
अम्माय हो ताई, तो तर विचार केलाच नाही मी ना, चेक करून पाहा लागते म्हणून. करून पाहा लागन आता. गावात भेटन काय टेस्ट किट?
गावात काय भेटून जाईन ना, आपल्या प्रीतीच्या घरी जाजो, ते अशात काम करते तर तिला विचारून पाहिजे हाय काय म्हणा प्रेग्नन्सी टेस्ट किट. नसन तिच्या जवळ तर कोणी जाते आपल्या गावातले तर त्याच्या हाती बोलावून घेजो.
आता कोणाच्या हाती बोलावाले बी शरम लागते ताई. एक काम करतो ना मी, याच्यासाठी बोलावून घेईन. कामाला जाते तर संध्याकाळी येता येता घेऊन येईन आणि संध्याकाळी चेक करून पाहा लागन मग काय आहे तर, पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह आहे.
हो हो, तसं कर जा मग. अन मी म्हणत होती हे मेथीची भाजी आणली तर घ्या म्हटलं बनवून घे जा संध्याकाळी, नाही तर मग चिमून जाईन.
बरं ठीक आहे ना ताई, ठेवून द्या, मी बनवून घेईन. झाले तुमचे कामं?
नाही वहिनी, व्हायचीच आहे ना घरचे कामं. कामं करता करता आली मी इकडे. इले म्हटलं जाय मामाच्या घरी आणि भाजी नेऊन दे, तर तेही नाही ऐकत, बातच गायब होते, घरी नाव थांबतच नाही. मग मी म्हटलं हे भाजी चिमून जाईन तर चला म्हटलं नेऊन देतो आणि पवन संगही भेटून जाते म्हटलं, लय दिवस झाले त्याच्या संग भेट नाही झाली तर. तर पवन घरी आहे का बाहेर गेला म्हटलं?
आहे ना, घरातच आहे ते, भाजी बनवून राहिले. मी म्हटलं तुम्ही भाजी बनवून घ्या, मला उलट्या होऊन राहिले तर मग मी पोळ्या बनवून देईन म्हटलं.
हा काय पवन?
ये ना बाई, लय दिवसाबाद आली तू तर आ.
हा काय मलेश ये म्हणतं. हा तुला टाइमच नाही भेटत बाईच्या घरी येवाले, मलेश या लागते.
ये ना बाई, बस.
घे ना ये भाजी. हा तुझ्यासाठी आणली, मेथीची भाजी आवडते ना तुले, घे.